कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
परीक्षा असतानाही शाळेची बस वेळेत न सोडल्यानं कणकवली बस स्थानकात विद्यार्थ्यांनी ST buses रोखून धरल्यात. पाहूयात. कणकवली कुंभवडे ही सकाळी सुटणारी बस आज न सुटल्यानं परीक्षार्थी विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान झालंय. STच्या सिंधुदुर्ग विभागाच्या भोंगळ कारभाराचा फटका विद्यार्थ्यांना बसलाय.
शंकर महादेव विद्यालय कुंभवडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या प्रशालेतून वागदे कणकवली येथून विद्यार्थी येत असतात. सध्या सकाळची शाळा सुरू असल्यामुळे गाडी ही कणकवली स्टँडवरून 6 वाजता सुटते. ती सोमवार ते शुक्रवार रेग्युलर येते, पण शनिवारच्या दिवशी शाळा आमची असून देखील हे लोक सांगतात की तुमच्या शाळेची फेरी लावलेली नाही आहे आणि आज गाडी जाणार नाही आहे. हे प्रत्येक शनिवारी असंच होतं, पण प्रत्येक शनिवारी आम्ही येतो, त्यांना रिक्वेस्ट करतो आणि कोणती गाडी एखादी फेरी कॅन्सल करून ते ॲडजस्ट करून देतात आणि आम्ही ती गाडी घेऊन जातो. जी 6 वाजता गाडी गेली पाहिजे ती 7:30 7:45 वाजता आम्ही घेऊन जातो. पण आज इथं आला असता आज आम्हाला समजलं की गाडी फेरी लावलेली नाही आहे आणि गाडी पण मिळणार नाही आहे आणि तुम्हाला आज गाडी मिळणार नाही, तुमचं तुम्ही ॲडजस्ट करा असं आम्हाला सांगितलं. वार्षिक परीक्षा चालू आहेत, शासनाचे पॅटचे पेपर चालू आहेत आणि त्या याच्यामध्ये सगळ्या गोंधळामध्ये ST नसल्यामुळे या विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. त्यामुळे आम्ही हा धाडसी निर्णय घेतला की आज सगळ्या विद्यार्थ्यांना इथे ST स्टँडवरच आणावं आणि हा रस्ता रोको करावा.
मुलं कुंभवडे शाळे हायस्कूलमध्ये शिकायला वागदे गावची 30 मुलं आहेत. 5 वाजल्यापासून मुलं स्टॉपवर, 5 वाजल्या स्टॉपवर बसून असतात मुलं. यांच्या ST प्रशासन आमचा शनिवार, दर शनिवारी आणि रोजचा प्रॉब्लेम आहे. 5 वाजता मुलं येतात, गाडी 7 वाजता येते, कधी 8 वाजता येते. गाडीचा टायमिंग धड नाही. मुलांची सध्या परीक्षा आहे, मुलांचं पेपर 8चा टायमिंग पेपरचा आहे, तरी अजून त्यांचं पेपरचा हे झालेलं नाही. मुलं इथं आम्ही आता शेवटचा फायनल निर्णय घेतला आहे. जोपर्यंत ST नाही दिली तर आम्ही रस्त्यावर मुलांना बसून पेपर घ्या, परीक्षा घेण्यात येईल असं आम्ही सर्व पालकांनी अधिक मुलांनी पण ठरवलेलं आहे. आम्ही मुलांना इथून सोडणार नाही. ST आम्ही ST हे केलेलं आहे, ST पण अडवलेलं आहे. आमची मागणी STचा कायमस्वरूपी निर्णय द्यावा, टाईम टू टाईम ST. मुला 2-2 तास स्टॉपवर आमची वागदे तो हायवेला थांबून असतात. मुलं आमची 5 वाजल्यापासून मुलं ग्रामीण भागातून येतात, त्यांना तो त्रास असतो. सकाळी उठत 5 वाजता उठून गाडी टायमिंग 7 वाजता येते, कधी 7:30 वाजता येते. टाईम व्यवस्थित टायमिंग गाडी सोडावी ही आमची मागणी आहे सर्व पालकांची.
मात्र आज सकाळी घडलेल्या या घटनेची साधी माहिती प्रभारी विभाग नियंत्रकांना नसल्यानं नक्की सिंधुदुर्गच्या ST विभागाचं करायचं तरी काय असा सवाल उपस्थित केला जात आहे. आधीच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नादुरुस्त ST buses डिपोवरील असुविधा, कोलमडलेलं वेळापत्रक यामुळे प्रवासी त्रस्त असतात. त्यात आज झालेल्या या घटनेमुळे STच्या कारभाराची लक्तरे वेशीवर आली आहेत. परीक्षांचा हंगाम आहे आणि कणकवली कुंभवडे ही ST सकाळी चालक नसल्यामुळे न सुटल्यानं शाळेमध्ये जाणाऱ्या व परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना आजच्या परीक्षेला मुकावं लागलं. अखेर नाईलाजानं या विद्यार्थ्यांना बस स्थानकातच बस रोखून धराव्या लागल्या.
हो, आमची पेपर चालू आहे, तर आम्हाला अजून ST दिली नाही आहे, तर आम्ही काय करायचं? आमचं पेपर चुकणार आज ना. आम्ही करायचं काय? पेपर चुकला तर आमचं पुढे जाणार पेपर.
6:15 वाजल्यापासून स्टॉपवर उभे असतो, पण कधी कधी ST 6:45 7 वाजेपर्यंत येत नाही, तोपर्यंत आम्हाला तिथेच बसून राहावं लागतं. आमची आता वार्षिक परीक्षा सुरू आहे, त्याच्यामुळे आम्हाला परीक्षा पेपर सोडवण्यासाठी आम्हाला ST पाहिजे त्याच्यासाठी.
वास्तविक पाहता शासनानं दिलेल्या विविध सवलतींमुळे STकडे प्रवाशांचा ओढा वाढत आहे, त्यामुळे उत्पन्नातही भर पडत होती. कालच प्रताप सरनाईक यांनी ST कर्मचाऱ्यांचा पगार दर महिन्याच्या 7 तारखेला होणारच असं जाहीर केलं होतं. सिंधुदुर्ग ST विभाग मात्र आपला हेका सोडायला तयार नाही. दररोज सिंधुदुर्गमधल्या कुठल्या ना कुठल्या रस्त्यावरती ST bus बंद पडलेली दिसते. गाड्या वेळापत्रकानुसार धावत नाहीत. एखादा वाहक अथवा चालक रजेवर असेल तर STच्या अधिकाऱ्यांनी दुसरा चालक अथवा वाहक देणं अपेक्षित असतं. मात्र कणकवली ST स्थानकाकडे 5 अधिकारी असून देखील आणि रात्रीच्या वेळेस असणाऱ्या अधिकाऱ्यांनी मुख्यालय न सोडण्याच्या सूचना असून देखील कोणी उपस्थित नसल्यानं आजच्या कणकवली कुंभवडे गाडीला दुसरा वाहक मिळू शकणार नाही. शासनाकडून येणाऱ्या परिपत्रकांची पायमल्ली सर्रास होत असते. यातही कहर म्हणजे सिंधुदुर्ग विभागीय नियंत्रक हा पदभार रत्नागिरीच्या विभाग नियंत्रकांकडे आहे. त्यांना याबाबत दूरध्वनीद्वारे विचारलं असता आपल्याला यातील काहीच माहिती नसल्याचं त्यांनी सांगितलं.
काय त्या संदर्भामध्ये आपलं म्हणणं आहे?
माहिती नाही मिळाली मॅडम अजून.
काय काय?
याबाबत मला अवगत अजून झालेलं नाही आहे.
अजून माहितीच नाही आहे का? बरं, ठीक आहे.
सेवकांनी सॉल्व केलं ना.
याच अनुषंगानं आता तर ST प्रवासी संघटना अस्तित्वात नाही. प्रवासी राजा दिन जो दर आठवड्याच्या सोमवारी गुरुवारी घेण्याच्या सूचना होत्या तो देखील बंद करण्यात आला आहे. मग आपल्या तक्रारींसाठी प्रवाशांनी जायचं तरी कुठे हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.